नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळाला, सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. कापूस भावात हालचाली या बाजार समितीत मिळाला आठ हजार रुपयापेक्षा जास्त भाव. चला तर मग बघूया. राज्यात सध्या कापसाच्या बाजारात चांगली हालचाल पाहायला मिळत आहे. विविध बाजार समित्यांमध्ये कापसाची आवक सुरू असून दरामध्येही थोडीफार चढउतारची स्थिती आहे. काही ठिकाणी कापसाला समाधानकारक भाव मिळत असत मिळताना दिसतोय, तर काही बाजार समित्यांमध्ये दर स्थिरावल्याचे असल्याचे चित्र आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये विक्रीबाबत संभ्रम असला तरी एकूण वातावरण फारसं नकारात्मक नाही असं म्हणलं असं म्हणता येईल. तर अमरावती बाजार समितीत कापसाची मर्यादा आवक असून येथे किमान दर सुमारे सात हजार तीनशे रुपयांच्या आसपास तर जास्तीत जास्त दर सहा हजार सात हजार सहाशे रुपयांपर्यंत नोंदवला गेला आहे. सरासरी भाव पाहिला तर तो जवळपास सात हजार चारशे पन्नास रुपयावर स्थिर असल्याचे चित्र दिसत आहे. सावनेर बाजारात मात्र मोठ्या प्रमाणात आवक झाली असून येथे दर मिळव जवळपास स्थिर राहिले आहेत. सावनेरमध्ये कापसाचा सर्वसाधारण दर सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपयाचा प्रति क्विंटल इतका आहे, तर जो शेतकऱ्यांचा दिलासादायक मानला जात आहे. वडवणी बाजार समितीत कापसाला तुलनेत चांगला भाव मिळत असताना दिसतोय. येथे ते किमान दर सात हजार सातशे दहा रुपये तर जास्तीत जास्त दर आठ हजार रुपयाच्या आसपास गेला आहे. त्यामुळे या भागातील शेतकरी सध्या विक्रीकडे अधिक सकारात्मकपणे पाहत आहे. पारशिवनी बाजार समितीत म्हणजे एच चार लांब स्टेपल कापसाची आवक चांगली असून दर मध्यम स्वरूपाचे आहे. येथे सरासरी भाव सात हजार चारशे पंचवीस रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. जालना बाजार समितीत हायब्रिड कापसाला चांगली मागणी असल्याचे दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणावर आवक असूनही दर विकू दर टिकून आहेत. ही बाब लक्षवेधी आहे. जालना येथे जास्तीत जास्त दर आठ हजार दहा रुपये इतका असून सरासरी भाव जवळपास सात हजार आठशे अठ्ठावन्न रुपये आहे. उमरेड आणि देऊळगाव राजा या बाजार समितीमध्येही लोकल कापसाची आवक मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी दर सात हजार चारशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या जवळपास फिरताना दिसत आहे. काटोल आणि कोपरना बाजार स समितीत कापसाच्या दरामध्ये थोडी तफावत आहे. काटोलमध्ये किमान दर काहीसा कमी असला तरी कोपरना बाजारात जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपयापर्यंत गेला आहे. त्यामुळे परिसरातील शेतकरी योग्य बाजार निवडण्याकडे अधिक लक्ष देताना दिसत आहे. सिंदी सेलू बाजार समितीत लांब स्टेपल कापसाला चांगला प्रतिसाद मिळाला असून तेथे दर सात हजार सातशे पन्नास ते आठ हजार दहा रुपयांच्या दरम्यान आहेत. हा भाव सध्या राज्यातील उच्च दरांपैकी एक किमान एक मानला जातो आहे. तर बाजार बाजार बारामतीमध्ये बाजारात कापसाची कापसाची आवक अत्यंत कमी असून दरामध्ये तुलनेने खालच्या पातळीवर आहेत. तेथे सरासरी भाव सुमारे सहा हजार शंभर रुपयांपर्यंत मर्यादित राहिला आहे. याउलट हिंगणघाट बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणावर कापसाची आवक असून तरीही दर मात्र मजबूत आहेत. ते ते सरासरी भाव जवळपास सात हजार आठशे अठ्ठावन्न रुपये इतका असून शेतकऱ्यांसाठी ही बाब दिलासादायक ठरत आहे. तर एकूणच पाहता सध्या कापूस बाजारात संमिश्र चित्र आहे. काही बाजार समितीमध्ये चांगला दर मिळत असल्या असताना काही ठिकाणी दर स्थिर आहे किंवा थोडे कमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाई न करता जवळपास बाजार समित्यांचे दर जवळपास तपासून विक्रीचा निर्णय घ्यावा असा सल्ला तज्ज्ञांकडून दिला जात आहे. पुढील काळात आवक वाढली किंवा किंवा निर्यात मागणी वाढली तर दरामध्ये बदल होण्याची शक्यता नकारा नकारता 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 येत नाही. त्यामुळे कापस कापूस उत्पादकांनी बाजारात बाजारातील हालचालीवर लक्ष ठेवून सध्या कापूस विकणे हे खूप महत्त्वाचे ठरत आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये, सर्वात दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली एकशे एकोणपन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वात दर भेटले सात हजार पाचशे बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली पाचशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड, आवक आलेली दोन हजार सहाशे शहाऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सहाशे नव्वद, कमाल दर भेटले आठ हजार दहा, सर्वात दर भेटले सात हजार आठशे ब्याऐंशी. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार नऊशे त्र्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव जे की आमच्यापर्यंत आले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.